पण झेडपीकडनं आम्हाला पेमेंट नाही मिळालं सांगली झेडपीकडनं. त्याकरता आम्ही कोर्टात धाव घेतली, तर कोर्टाने आता वॉरंट काढले झेडपीसाठी आणि आता आम्ही ते- त्याच्या वाट पाहतोय की यांनी आमचं पेमेंट काढावं. त्यासाठी आज पंधरा वर्षापासून आम्ही त्या पेमेंटसाठी झगडतो.
आणि त्याचा आज वॉरंट इश्यू झालेला आहे जप्तीचा, पोझिशनचा. त्यामध्ये सी ओ मॅडमचं खुर्ची, टेबल, कार, सर्वर, कम्प्युटर्स, संगणक, चारचाकी, दोन चाकी सगळे हे जप्त करायला आम्हाला कोर्टाने वॉरंट इश्यू केलेलं आहे.
बेसिक एकवीस लाख.
बेसिक एकवीस लाख आहे आणि आता विथ इंटरेस्ट ते झालेलं आहे जवळपास चौतीस पस्तीस कोटी झालेलं दोन हजार नऊपासून.
सांगली जिल्हा परिषदेवर जप्तीची कारवाई करण्याचे आदेश आज सांगली न्यायालयाकडून देण्यात आले होते. छत्रपती शिवाजीनगरच्या श्री प्रॉडक्ट या कंपनीच्या चौतीस कोटीच्या वसुलीपोटी न्यायालयाकडून हे जप्तीचे आदेश जारी करण्यात आले होते. मात्र जिल्हा परिषदेकडून सदर जप्ती वॉरंटला तात्पुरती स्थगिती घेण्यात आली आहे. त्यामुळे सदरची जप्तीची कारवाई तूर्त टळली आहे. सांगली जिल्हा परिषद प्राथमिक शाळेमध्ये दोन हजार नऊ साली छत्रपती संभाजीनगर येथे श्री प्रॉडक्ट या कंपनीला चौऱ्याहत्तर लाखाचे वॉटर प्यु प्युरिफायर वाटप करण्याचे काम मिळाले होते. त्यापोटी कंपनीकडून वीस लाखाचे प्युरिफायरचा पुरवठा जिल्हा परिषदेच्या शाळेत करण्यात आला होता. दरम्यान सदरचा पुरवठा नियमबाह्य ठरवत जिल्हा परिषदेने पुरवठा करण्याचे काम रद्द केले होते. श्री प्रॉडक्ट कंपनीने न्यायालयात धाव घेतली होती. या प्रकरणी सांगलीच्या दिवाणी सत्र न्यायालयाने संबंधित श्री प्रॉडक्ट कंपनीच्या कामाचे पैसे वसूल करण्यासाठी सांगली जिल्हा परिषदेवर जप्ती कारवाईचे आदेश दिले होते. त्यानुसार जिल्हा परिषदेमध्ये सांगली न्यायालयातील बेलिफ व संबंधित कंपनीचे प्रतिनिधींनी जप्ती वसुली वॉरंट घेऊन जिल्हा परिषदेमध्ये पोहोचले. त्यामध्ये जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या खुर्ची, टेबल, संगणक, वाहन जप्तीचा आदेश होता. त्यामुळे जिल्हा परिषदेच्या प्रशासनाचीही चांगलीच धावपळ उडाली. दरम्यान या प्रकरणी जिल्हा परिषदेने वरिष्ठ जिल्हा सत्र न्यायालयामध्ये धाव घेत सदरची जप्ती वॉरंटला तात्पुरती स्थगिती मिळवली असल्याची माहिती जिल्हा परिषदेचे शिक्षण अधिकारी मोहन गायकवाड यांनी दिली आहे. सदरचा पुरवठा करण्याचा प्रकार तत्कालीन संबंधित अधिकाऱ्यांनी बोगसरित्या केला होता आणि तो नियमबाह्य आहे. त्यामुळे या सर्व प्रकरणी जिल्हा परिषदेकडून न्यायालयामध्ये दावा दाखल करण्यात आला आहे, असे यावेळी शिक्षण अधिकारी मोहन गायकवाड यांच्याकडून स्पष्ट करण्यात आलं आहे.
अं, आमची श्री प्रोडक्ट्स नावाची संभाजीनगरला कंपनी आहे आणि आम्ही वॉटर प्युरिफायर तयार करतो. झेडपीच्या ऑर्डरप्रमाणे सत्तर लाखाची ऑर्डर आम्हाला मिळाली होती दोन हजार नऊमध्ये. आम्ही सप्लाय केले एकवीस लाखाचं मटेरियल आणि ते एकवीस लाखाचं मटेरियल मिळवल्यानंतर त्यांनी पुढचं आमचं थांबवलं. एकवीस लाखाचं मटेरियल प्रत्येक शाळेने घेतलं, वापरलं, परत आफ्टर सेल सर्व्हिस पण आमच्याकडनं घेतली, पण झेडपीकडनं आम्हाला पेमेंट नाही मिळालं सांगली झेडपीकडनं. त्याकरता आम्ही कोर्टात धाव घेतली, तर कोर्टाने आता वॉरंट काढले झेडपीसाठी आणि आता आम्ही ते- त्याच्या वाट पाहतोय की यांनी आमचं पेमेंट काढावं. त्यासाठी आज पंधरा वर्षापासून आम्ही त्या पेमेंटसाठी झगडतो. दोन हजार सतराला आम्ही कोर्टात केस केलेली आहे.
काय वॉरंट काय आहे?
वॉरंट आहे त्यांचं, ब- यांचा अमाऊंट पे करा म्हणून वॉरंट सांगितलं त्यांनी विथ इंटरेस्ट आणि जप्तीचे आदेश दिलेत.
काय जप्तीचे
सी ओनची खुर्ची, table, vehicle, computer, server हे सगळं जप्त करायची ऑर्डर दिलेली.
खुर्ची, table, computer, server, गाड्या. ही अ, श्री प्रोडक्ट नावाची आमची कंपनी आहे. अ, ते अ, श्री प्रोडक्टला दोन हजार नऊमध्ये आम्हाला सत्तर लाखाची ऑर्डर मिळाली होती. त्यापैकी आम्ही वीस लाखाचा माल सप्लाय केला आणि नंतर त्यांनी थांबवून दिली. थांबवल्यानंतर अ, आम्ही सत्तर लाखाचा पूर्ण माल घेतला असून सुद्धा पण आणि सर्व्हिस दिली सुद्धा असून पण त्यांनी आम्हाला काही पेमेंट दिलं नाही, म्हणून आम्ही कोर्टात अ, धाव घेतली आणि त्याचा आज वॉरंट इश्यू झालेला आहे जप्तीचा, पोझिशनचा. त्यामध्ये सी ओ मॅडमचं खुर्ची, टेबल, कार, सर्व्हर, कम्प्युटर्स, संगणक, चारचाकी, दोन चाकी सगळे हे जप्त करायला आम्हाला कोर्टाने वॉरंट इश्यू केलेलं आहे. त्याप्रमाणे कारवाई आम्ही आता करत आहोत.
सांगली जिल्हा परिषदेच्याकडे तुम्ही पैशाचे किती पैसे तुमच्याकडून अजून बाकी आहेत?
बेसिक एकवीस लाख.
बेसिक एकवीस लाख आहे आणि आता विथ इंटरेस्ट ते झालेलं आहे जवळपास चौतीस पस्तीस कोटी झालेलं दोन हजार नऊपासून.
नमस्कार. दोन हजार आठ नऊमध्ये प्राथमिक शिक्षण विभाग जिल्हा परिषद सांगली यांच्याकडून श्री प्रॉडक्ट्स औरंगाबाद अ, यांच्याकडून साधारणपणे दोन नऊशे चौदा नग प्रति आठ हजार दोनशे रुपये प्रति नग अशा पद्धतीनं चौऱ्याहत्तर लक्ष चौऱ्याण्णव हजार रुपयाचा बोगस असा वॉटर फिल्टर पुरवठ्याचा आदेश तत्कालीन अ, वरिष्ठ सहाय्यक जे होते सुनील वरकर यांनी क दिलेला होता. आणि या याच्यानुसार अ, फक्त दोनशे छप्पन्न वॉटर फिल्टरचा पुरवठा हा परस्पर शाळांना करण्यात आलेला होता. आणि ही बाब ज्यावेळेला प्रशासनाला लक्षात आली, तात्काळ तो एकोणतीस तीन दोन हजार दहाला प्रशासनानं हा आदेश तात्काळ थांबवलेला होता आणि उर्वरित कुठल्याही अ, साहित्याचा पुरवठा हा संबंधित यंत्रणेकडून करण्यात आला नाही. आणि त्यामुळं लगेच तीन चार दोन हजार दहाला आपल्याला या हा आदेशच बोगस असल्यामुळं कुठलाही आर्थिक लाभ किंवा कुठलंही देणं आम्ही लागत नाही अशा पद्धतीत संबंधित यंत्रणेला कळवलं होतं. परंतु याबाबत त्यांनी औरंगाबाद या ठिकाणचं जे सूक्ष्म लघु उद्योग काउन्सिल हे जे कोर्ट आहे त्या ठिकाणी त्यांनी अपील दाखल केलेलं होतं आणि त्या ठिकाणी तिथं त्यांनी वीस लक्ष नव्याण्णव हजार दोनशे पुरवठा झालेल्या वस्तूची किंमत मिळावी असा मागणी केली होती. त्यावेळेला त्यांच्या बाजूनं तो निकाल झालेला होता. मात्र आणि त्या निकालामध्ये तिथल्या औरंगाबाद कोर्टाने दोन लक्ष दोन कोटी तेवीस लक्ष शहाऐंशी लक्ष एवढी रक्कम देण्याबाबत माननीय सी ओ सांगली यांना आदेशित केलेलं होतं. आणि या विरोधात आपण तात्काळ मे जिल्हा सत्र व न्यायालय सांगली यांच्याकडे अपील दाखल केलेलं होतं दोन हजार सतराला. आणि त्याचबरोबर औरंगाबाद खंड खंडपीठ जे आहे या ठिकाणीसुद्धा स्पेशल दरखास्तसुद्धा यांना दोन हजार अठराला दाखल केलेली होती. आणि शिवाय जिल्हा सत्र व न्यायालय वरिष्ठ स्तर यांच्याकडेसुद्धा याबाबत आपण याचिका ही दाखल केलेली होती. आणि या अनुषंगानं आपल्याला तेरा नऊ दोन हजार चोवीसला एक नोटीस प्राप्त झालेली होती आणि या अनुषंगानं आज माननीय मुख्य सत्र न्यायाधीश जे आहेत पी के शर्मा साहेब यांच्या कोर्टामध्ये काल आणि आज याच अनुषंगानं सुनावणी सुरू होती आणि या सुनावणीच्या दरम्यान या ठिकाणी कोर्टाच्या जे अधिकार क्षेत्र आहे याच्या बाबतीत सविस्तर चर्चा झाली. दोन्ही बाजूच्या वकिलांनी आपलं म्हणणं मांडलं आणि त्याच्यावरती मे कोर्टानं आमचे पॅनलचे वकील माननीय व्ही एम कुलकर्णी यांनी जी बाजू मांडली होती ती रास्त मानून पुढील आदेशापर्यंत या याला स्थगिती दिलेली आहे. त्यामुळं जिल्हा परिषद स्तरावरती जे काही जप्तीचे नोटीस बेलिपांमार्फत आज बजावण्यात आलेलं होतं त्याला आता पुढील आदेशापर्यंत स्थगिती मिळालेली आहे. धन्यवाद.